नमस्कार, मी मंगल Mangal's Artमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक हेअरपॅक दाखवणार आहे, घेऊन आलेली आहे. तर बघा, ज्यांचे केस वाढत नाही आहे, झाडूसारखे झालेले आहेत, खूप विरळ आहेत, दाट नाही आहेत आणि खूप जात आहेत आणि ब्लॅक पण केस म्हणजे व्हाईट होत आहेत. तर मी आज तुम्हाला हे जे समस्या आहे त्याच्यासाठी एक हेअरपॅक बनवलेला आहे, म्हणजे किचनमध्ये आहे, तर तो आहे मेथीदाणा. आणि अजून खूप सारे मी त्यामध्ये साहित्य ॲड केलेलं आहे. तर चला आपण कसा हेअरपॅक बनवायचा आहे तो मी तुम्हाला सांगत आहे. चला जास्त वेळ नाही घेता किचनकडे जाऊया.
सर्वात प्रथम बाउलमध्ये चहा पावडर एक चमचा घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत तांदूळ एक चमचा. क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या केसांच्या याने. तर यामध्ये आपण आलसीचे बीज घेतलेले आहेत, म्हणजे जवस म्हणतात ते, एक चमचा घेतला. आणि इथे चार पाच मी लवंगा घेतलेल्या आहेत. मेथीदाणे अर्धा ते पाऊण चमचा मी घेतलेले आहेत. कलोंजी घेतलेली आहे एक चमचा. कलोंजी म्हणजेच आपण कांद्याचं बी पण म्हणू शकतो, ते कलोंजी आहे ते एक चमचा घेतलेले आहे. आणि हे आपण भरपूर पाणी टाकून, म्हणजे मी तरी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये भिजायसाठी. आणि एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, तो आपण हे रात्रभर भिजत ठेवणार आहोत. आणि हे सगळं साहित्य मी अगोदर स्वच्छ धुवून मग नंतर भिजत घातलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा हे ओव्हरनाईट भिजू घालायचं आहे. आता आपण दुसऱ्या दिवशी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी लाल कांदा घेतलेला आहे, एक कांदा घेतला आहे मध्यम आकाराचा. आणि हे सर्व मिश्रण त्यामध्ये टाकून छान पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पेस्ट अशी एकदम मौसूद अशी बारीक करून घ्यायची आहे आपल्याला, पेस्ट छान करायची आहे. आणि एका बाउलमध्ये ते टाकून त्यामध्ये थोडंसं पॅन पाणी ॲड करून आपल्याला हे गॅसवर पाच मिनटं कुक करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे थोडंसं थिक होईल. आणि थिक झाल्याच्यानंतर आपल्याला हे केसांना अप्लाय करायचं आहे केसांवर. तर बघा, मी आता हे गॅस पेटवलेला आहे आणि एनी टाईम आपल्याला हे चमच्याने हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे खाली लागणार नाही. तर बघा, कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि बघा बाजूने थोडंसं त्याला बबल पण येत आहेत. तर असं थिक झालं पाहिजे इतकं छान, थोडंसं जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पतलं पण नको, असं आपल्याला मध्यम आकाराचा हे पेस्ट आपल्याला ठेवायचे आहे. आणि आपल्या ह्या केसांना अप्लाय करायचं आहे. कोमट असतानाच केसांना छान लावून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम मी केसांना रात्रभर तेल लावलेलं होतं आणि सकाळी ही पेस्ट लावत आहे आता. आणि बघा, आता मी एक तासाच्या नंतर केस धुतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे केस निघालेले आहे. शॅम्पूने केस धुवायचे आहेत आणि पूर्ण केसांमध्ये थोडंफार राहतं ते पांढरं पांढरं, कारण की आपण ते गाळून घेतलेलं नाही आहे साहित्य म्हणून. तर काही नाही, हरकत नाही.
तर अशा पद्धतीने आपण हेअर पॅक बनवलेला आहे आणि एक तास जर ठेवल्याच्या नंतर मी माझे केस वॉश केलेले आहेत आणि अशा पद्धतीने मी केस धुतल्याच्या नंतर तुम्हाला दाखवलंच आहे की किती छान माझे केस झालेले आहेत. आणि बघा, तुम्ही अगोदरच्या व्हिडिओत बघितलं असेल माझे केस खूप लांब होते आणि दाट तर आहेच, खूप लांब होते, पण मला सकाळी शाळेमुळं जमत नाही एवढं पूर्ण केसांची काळजी घेणं, म्हणून मी ते कट केलेले आहेत. तरी पण तुम्ही हा जो मी पॅक सांगितलेला आहे लावायला तुम्हाला, तर तो पॅक तुम्ही डेली लावला, हप्त्यातून दोन वेळेस लावला तर तुमचे केस खूप वाढणार आहेत. आणि तुमच्यासोबत मी पण आहे, तर माझा माझे जे केस आता इथपर्यंत आहे तर बरो बरोबर कमरे इतके केस होणारच आहे दोन तीन महिन्यातच. तर तुम्ही पण लावायला सुरुवात करा आणि तुमच्यासोबत मी पण लावते आणि तुम आपल्या दोघां म्हणजे तुमचे आणि माझे केस सोबतच वाढणार आहेत. तर हेअर पॅक मी बनवलेला आहे आणि लावला पण खूप सुंदर असे केस झालेले आहेत, एकदम सिल्क. आणि मी कंडिशनरसुद्धा लावलेलं नाही आहे, तरी पण इतके छान मुलायम केस झालेले आहेत. तर मी कट करतच असते केस, केस मी नेहमी कट करत असते आणि ते <laughs> खूप लवकर वाढून जातात, म्हणून मला केस कट करायला काहीच वाटत नाही. आणि तुम्हाला तर माहितीच, लांब लांब केस असले त्याची काळजी खूप घ्यावी लागते आणि माझ्याकडून ते शक्य होत नाही, म्हणून मी एनी टाईम कट करत असते केस. पण असं व्हिडिओ पण त्याकरताच केलेला आहे मी की केस लवकर वाढावे तुमचे पण आणि माझे पण, म्हणजे मी वाढवण्यासाठी प्रयत्न पण करते आणि वाढल्यास नंतर कटही करते. तुम्ही बघितलं असेल माझे खूप सुंदर आणि लांब केस होते. काट जेव्हा पार्लरमध्ये गेले तेव्हासुद्धा ते कापायला नाहीच म्हणतात की नाही तुमचे केस खूप छान आहे, नको वाटतात आम्हाला तुमचे केस कट करायला. पण माझे केस मी जे असं हेअर पॅक नेहमी नेहमी वापरत असते त्यांनी खूप लवकर वाढतात, म्हणून मला काही प्रश्नच नाही की माझे केस वाढणार नाही. आणि आता हे माझं जे रहस्य आहे हे रहस्य मी तुम्हालासुद्धा सांगत आहे. तर अशा वेगवेगळे पॅक मी लावत असते. तर चला तुम्हाला अजून दुसरा एक पॅक मी दाखवेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर त्याकरता अगोदर हा पॅक संपवा. तर हप्त्यातून दोन वेळेस तुम्हाला हा हा पॅक लावायचा आहे. तर बघा खूप सुंदर आणि लवकर तुमचे केस दाट होतील, लांब होतील आणि काळेभोर होतील. काही नाही आहेत, पूर्ण व्हाईट आहेत, तर हळूहळू ब्लॅक व्हायला मदत होईल, कारण की आपण त्यामध्ये ब्लॅक सीड टाकलेले आहेत म्हणजे कलोंजी, त्यामुळे ते कलर ब्लॅक होईल. आणि ज्यांचे सगळे काळेच केस आहेत तर त्यांचे लाँग टाईम काळे केस राहतील. तर हा पॅक तुम्ही नक्की लावा. तसंच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटणार आहोत आगळ्या वेगळ्या ब्लॉगसह आणि हेअर पॅकसह. तर बाय एव्हरीवन.